काय नेमका आज जामीन फेटाळलाय, काय प्रकार?
अ, मान्य कल्याण कोर्टाने आरोपी क्रमांक दोन जो आहे रणजित फुलेश्वर झा, अ, काल सदर प्रकरणामध्ये तरुणी स्वतः मेहरबान कोर्टात हजर होती. तिने यांचा जामीन अर्ज अ, फेटाळण्यासाठी तिचं सत्यप्रतिज्ञापत्र मेहरबान कोर्टात दाखल केलं आणि त्यामध्ये जर सदर आरोपीचा जामीन झाला तर तिच्या व कुटुंबियाच्या जीवितास गंभीर धोका आहे. सदर आरोपी सुटल्यानंतर पोलीस तपासामध्ये अडथळा निर्माण करू शकतो. त्याचप्रमाणे इतर जे साक्षीदार आहेत, पंच आहेत, फिर्यादी आहे, या लोकांना दमदाटी करून दबावतंत्र आणण्याचा प्रयत्न करू शकतो. फितूर करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचप्रमाणे जामिनावरती जर त्यांची सुटका झाली तर हे पीडित व कुटुंबियांना घातपात करून पुन्हा परप्रांतात जाऊन लपून बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा प्रकारचे ग्राउंड जे आहेत ते आम्ही तिच्या सत्यप्रतिज्ञापत्रामध्ये पीडितेतर्फे दाखल केलेले होते. त्याचप्रमाणे सरकारी वकील श्री सपकाळे सर यांनी, त्याचप्रमाणे पीडितेचा वकील म्हणून मी, आम्ही त्याचा आरोपीचा जामीन अर्ज नामंजूर होण्यासाठी सक्षम युक्तिवाद मेहरबान कोर्टासमोर केला आणि तो युक्तिवाद मेहरबान कोर्टाला कुठेतरी पटला. आमचे मुद्दे कोर्टाने मान्य केलं आणि मेहरबान कोर्टाने आज सदर आरोपी क्रमांक दोन याचा जामीन अर्ज तो जर त्याची जर सुटका झाली जामिनावर तो तो पीडितेला इजा पोहोचवण्याची शक्यता नाकारता येत नाही. साक्षीदार, पंच आणि जे इतर विटनेसेस आहेत यांच्यावर दबावतंत्र आणून त्यांना फितूर करण्याची शक्यता नाकारता येत नाही. तपास सध्या चालू आहे, इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेसमध्ये आहे आणि चार्जशीट याच्यामध्ये दाखल होणे बाकी आहे. अशा याच्यामध्ये आरोपीला जामीन देणं योग्य ठरणार नाही अशी कारणं नमूद करून मान्य कोर्टाने त्याचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे.